नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगलाच धडा या सिरियलच्या पुढील भागामध्ये कोणत्याशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ नसाल व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, चक्क आता भुवनेश्वरीला लात मारून घराच्या बाहेर हकलण्यात आलेलं आहे. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, ह्या भुवनेश्वरीने आत्तापर्यंत जेवढं काही पाप केलेलं असतं त्या सगळ्याची परतफेड म्हणून तिला आता जबरदस्त शिक्षा भेटणार असते. म्हणजेच तिने आत्तापर्यंत मित्रांनो अक्षराविरुद्ध जे काही कट पुरावे रचलेले असतात, कट कारस्थानाचं सगळं काय आता पर्दाफाश होणार आहे. आणि मित्रांनो, आता अक्षराला भुवनेश्वरी विरुद्ध भक्कम पुरावा देखील सापडलेला असतो. त्याच्यामुळे त्याच्यामुळे ह्या भुवनेश्वरीचा आता खेळ कायमचा संपलेला आहे. त्याच्यामुळे आता ह्या भुवनेश्वरीला चांगलीच योग्य ती शिक्षा देखील होणार आहे. पण आता ह्यामध्ये अधिपती शाळेमध्ये जातो हे भुवनेश्वरीला सत्य समजलेलं असतं. त्याच्यामुळे ही भुवनेश्वरी ठरवते की काही जरी झालं तरी आता अधिपतींना देखील सुट्टी द्यायची नाही, कारण की अधिपतींनी जी चूक केलेली आहे त्या चुकीची त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, कारण की ते मला सोडून माझा शब्द मोडून त्या मास्तरणीला भेटण्यासाठी जात असतात. परंतु मित्रांनो, अधिपतीने देखील युक्ती लावलेली असते की अधिपती मास्तरीणबाईला भेटण्यासाठी जात असतात, परंतु त्यांच्या नवऱ्याच्या नात्याने नाही तर एक विद्यार्थ्याच्या नात्याने जात असतात. त्याप्रमाणे त्या भुवनेश्वरीला अधिपती पुन्हा कचाट्यामध्ये घेतात आणि पुन्हा हरवतात. तर मित्रांनो, तुम्हाला आता पुढे पाहायला भेटेल की या भुवनेश्वरीला अधिपती स्वतःच्या हाताने आणि अक्षरा सगळे काही पुरावे साबित करून भुवनेश्वरीला घराच्या बाहेर काढतात. तर मित्रांनो, हा एक फक्त प्रोमो आहे. संपूर्ण अपडेट लवकरच चॅनलवरती येईल. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.